रक्षाबंधन पूर्वी लाडक्या बहिणींना जुलै-ऑगस्ट महिन्याचे पैसे या तारखेनंतरच मिळणार. लाडकी बहीण योजनेची नवीनतम माहिती. नाशिक, महाराष्ट्र. महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजना आता एक वर्षाची झाली आहे. या योजनेमुळे राज्यातील हजारो महिलांना दर महिन्याला 1500 रुपयांचा थेट आर्थिक लाभ मिळत आहे, ज्यामुळे त्यांना मोठा आधार मिळाला आहे. जून महिन्याचा हप्ता काहीसा उशिरा मिळाल्याने आता जुलै महिन्याच्या हप्त्याबद्दल लाभार्थी महिलांमध्ये उत्सुकता वाढली आहे. रक्षाबंधन सणापूर्वी जुलै आणि संभाव्यतः ऑगस्ट महिन्याचे पैसे कधी मिळतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जुलै हप्ता कधी जमा होणार? सध्या जुलै महिना संपण्यास अवघे काही दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे लाभार्थी महिलांच्या खात्यात 1500 रुपये कोणत्याही क्षणी जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शासनाकडून जुलै हप्त्याबाबत कोणतीही अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नसली तरी हप्ता महिना संपण्यापूर्वी मिळण्याची शक्यता आहे. जून महिन्याचा हप्ता जरी उशिरा मिळाला असला तरी यावेळी अधिक विलंब होणार नाही अशी महिलांना आशा आहे. ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबद्दल सध्या कोणतीही माहिती उपलब्ध नसली तरी तो देखील नियमितपणे वितरित केला जाईल अशी अपेक्षा आहे. कोणत्या महिलांना मिळणार नाही लाभ? लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी सरकारने काही स्पष्ट निकष ठरवले आहेत. या निकषांनुसार पात्र महिलांनाच योजना मंजूर होते. वगळण्यात येणाऱ्या महिला कोण? ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे, अशा कुटुंबातील महिलांना या योजनेतून वगळण्यात येते. सरकारी कर्मचारी किंवा इतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलाही अपात्र ठरतात. ज्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन आहे, त्या महिलांनाही या योजनेतून वगळण्यात आले आहे. सरकारकडून लाभार्थ्यांची पडताळणी टप्प्याटप्प्याने सुरू आहे. त्यामुळे निकषांमध्ये बसणाऱ्या महिलांनाच नियमित लाभ मिळेल. योजनेतील महत्त्वाचे मुद्दे. जुलै महिन्याचा हप्ता लवकरच खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. पात्रतेसाठी वार्षिक उत्पन्न, सरकारी नोकरी किंवा इतर सरकारी योजनांचा लाभ आणि वाहनधारकतेचे निकष लागू आहेत. पात्र महिलांनी आपली माहिती अद्ययावत ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हप्ता मिळाला आहे की नाही हे कसे तपासावे? लाभार्थी महिलांनी आपले बँक खात्यातील व्यवहार तपासावेत किंवा शासनाच्या अधिकृत पोर्टलवर लॉग इन करून माहिती पाहता येईल. अपात्र ठरल्यास पुढे काय करता येईल? जर तुम्ही अपात्र ठरला असाल तरी पुन्हा पडताळणीसाठी अर्ज करू शकता. यासाठी स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधण्याचा सल्ला दिला जातो. रक्षाबंधन सणापूर्वी बहिणींना योजनेचा लाभ मिळावा अशी अपेक्षा लाभार्थींकडून व्यक्त केली जात आहे, ज्यामुळे त्यांना सणाचा आनंद द्विगुणित करता येईल.